कत्तलीसाठी जाणाऱ्या बावीस गोवंशांची वैरागमध्ये सुटका. वैराग प्राणीमित्रांच्या सहकार्याने धाराशिवकडे कत्तलीसाठी जाणाऱ्या बावीस गोश गोवंशाची सुटका करण्यात आली. वैराग पोलिसांनी सोमवार सकाळी नऊ वाजता ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणी एका अज्ञात विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राणीमित्रांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी सकाळी जनावरांची अवैध वाहतूक होणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार वैरागहून धाराशिवकडे जाणारा पिकअप एम एच दहा झेड अठ्ठ्याऐंशी वीस जात असताना पोलिसांनी अडवून तपासणी केली असता त्यात तोंड बांधलेली अठरा लहान वासरे, तीन म्हशीची रेडकू व एक गोवंश आढळून आले. या जनावरांना धाराशिव येथील कत्तलखान्यात नेण्यात येत असल्याचे सांगण्यात आले. गोवंश ताब्यात घेऊन त्यांना गोशाळेत पाठवण्यात आले आहे. त्याप्रकरणी पिकअप मालक, चालक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात आली.